मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्र प्रचंड राष्ट्रप्रेमी, उदंड राष्ट्रभक्त. त्या काळोखमय कालखंडात भारतीय समाजातील सर्व सर्वश्रेष्ठ आणि कनिष्ठ जातीमधील लोकांच्या एकूणच व्यवहारावर जे निष्ठुर, क्रूर व रानटी निर्बंध लादण्यात आले होते, त्याचा आज आपण विचार केला तर आपल्या सर्वांगावर काटे उभे राहतात. स्नानाविषयी नियम, भोजनाविषयी नियम, शौचाविषयी नियम, मुखशुद्धीविषयी नियम, झोपण्यासंबंधीचे निर्बंध, उठण्यासंबंधीचे निर्बंध, जन्माआधीची बंधने, मृत्यूवरती वरची बंधने, तिथी, वार, नक्षत्र, महिना, वर्ष या विषयीची नियंत्रणे, विवाहविषयक आज्ञा, जातीभेदविषयक कठोर आज्ञा, प्रवास, परदेश गमन, भक्षा भक्ष्य, पेयापेय, स्पर्श यांचे विधिनिषेध इत्यादी सर्व निर्बंध आणि त्याच्या अल्पशा भंगाबद्दलची ती शेकडो प्रायश्चित्ते, कठोर शिक्षा ही मानवतेला अत्यंत कलंकित करणारी प्र बंधने प्रचलित होती.